काय भाव लावला पापलेटाला?
कागो पापलेटवाली
गिराक काय बोलतंय, 200 रुपये किलोने दाखवतो, तेव्हा असते तोच भाव आम्ही सांगतो.
हा, किती बसतील किलोला?
कवळी, कागो पापलेटवाली होशील का
पण आज ताई काय भाव आहे आपल्या इथं? 450 रुपये किलो आहे ना. बघा रोजचा भाव आपला काय ना काय बदलत असते. आज गर्दी काय आहे, सुंदर अशी गर्दी बघताय.
घातली सायलीची त्यावरी घातली सायली.
नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आलोय पुन्हा एकदा करंजा डॉक्सला फिश मार्केटचा अपडेट द्यायला. दर संडेला आपण येत असतो किंवा अधूनमधून येतो हप्त्याला एक दिवस आणि तुम्हाला अपडेट देऊन जातो कसा भाव चाललाय, मासली आहे ना आहे मार्केटमध्ये. आता पोचले आज रविवार, आजची तारीख 30, लगेच व्लॉग टाकीन हा. बाकी चला जाऊया मार्केटमध्ये आणि कसा भाव आहे, काय भाव आहे ते बघूया. आणि किती बोटी तर मला दिसतात बऱ्याच. हे बघा या साईडला पण बऱ्याच बोटी आल्या आणि ते साईडला पण बऱ्याच बोटी दिसतात ते. बाकी भाव कसा आहे ते जाऊन बघूया. गर्दी रविवारची गर्दी असते सकाळचे आणि एकदम सकाळ सकाळ आलो ना का अजून म्हणजे मोठा मोठा मावरा बघायला भेटते, पण तुमचा भाऊ उठला पण पाहिजे तेवढं सकाळी. म्हणून चला आता वाजले 7, 7ला मावरा किती आहे आणि कसा आहे भाव वगैरे ते बघूया. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की आवडली असेल व्हिडिओ तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नक्की आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.
शेअर मागले आणले 300 रुपये.
हे बघा वाटा लावला आयोनी 200 रुपये, 300 रुपये आणि 200ला वाटा लावला याचा मांदेल्यांचा वगैरे.
घे 350 देव. 300. होय भाऊ.
हा रविवारची आज गर्दी काय आहे, सुंदर अशी गर्दी बघताय. चिंबोरी हा हा चला तर मग आतमध्ये मार्केटमध्ये आले आणि काकूसा मला बोलतात लवकर ना आला, लवकर जाम मासली होती आणि मोठी मोठी फ्रेश फ्रेश मासली होती वाटतं. पण आपण सकाळी काही लवकर उठलो ना आणि लवकर आलो नाही, तर आता जी काही मासली आपल्याला बघायला भेटते ती दाखवते. सकाळी पक्का मावरा होता, भरपूर मावरा होता बघा सकाळी. पण आपण जरा काकूसा सांगतान की सकाळ होता पक्का. काय भाव लावलास नाकवा?
कशाला? ही 700 रुपये पाटी.
पाटी विकतस ना?
700
हा
हा पाटी.
रुपये.
पाटीने विकते बघा डायरेक्ट. आणि यो
तो 700 रुपये.
700 रुपये,
जसं मॉर्निंगचा भाव कमी होतो.
हा 800 रुपये.
हा 800 रुपये आणि टोल ये
ही 150 रुपये किलो.
150 रुपये किलो, पाटी
पाटे 800 रुपये.
800 रुपये,
करली 1000 रुपये.
1000 रुपये पाटी ना, म्हणजे पाटीने विकता सगळा.
हा पाटे.
चालेल. काय नाकवा, नाव काय नाकवाचा? स्वरूप. स्वरूप नाकवा दिसतंय आपल्याला समोर. चला आपण आता हल्दीचे आपले व्हिडिओ सुरूच असतात, तिकडे जातो तर आपल्याला सकल्या मासाची मेजवानी भेटते. आणि हा तर काहीच ना आहे, याच्याहून मोठा मोठा सकला आपल्याला दिसतात. काय सकल्याचा आज काय भाव?
आज का 300 रुपये किलो.
300 रुपये किलोनी सकला मासा भेटते बघा आपल्याला. भाव आहे का आज?
आज भाव आहे, कडक भाव आहे.
भाव आहे आज, कडक भाव आहे. सुरमईला पण आज भाव आहे बोलते. हलवा कसा?
600 रुपये किलो हलवा.
600 रुपये किलो हलवा आहे बघा आज. हलव्याची साईज पण बघा मस्त आहे.
चला शेल आज वाढलाय भाव, वाढलाय भाव आज.
आज भाव वाढलाय काय काकू?
वाढलाय वाढलाय. त्या दिवशी 350, आज 600, 500.
<laughs> सुरमई
सुरमई त्या दिवशी 150, 200, आज वाढलाय भाव, आज 500, 600, सगळ्याला वाढलाय भाव.
हा भाव वाढलाय,
स्वस्त असल्यावर स्वस्त मिळते, महाग असल्यावर महाग.
असा विषय आहे आपल्या इथं.
आणि सकल्याचा पण 200 होता, आता 500, 400 रुपये भाव चाललाय.
हा बाबा बाबा, म्हणजे सकला आता जात असेल ना आता हल्दी बिल्दीला आपले.
रोजचा रोजचा भाव, रोजचा. हा हल्दीला जाते. आमच्या जेव्हा भावाचं लग्न होता तेव्हा मी 500शी दिला आणि आता फक्त 250 रुपये.
हा अरे बापरे, किती फरक पडते बघा.
फरक डबल फरक पडते, कारण बोटीची कर जर जास्ती बोटे असल्यावर कमी भाव आणि याच्या जास्ती बोटे कमी, आणि 2-3 बोटे असल्या नाही मग एकदम डबल भाव त्याचे.
हा मग पक्का भाव असत.
सुरमई 700 लावून जाते, 400 लावून जाते.
हा
त्या दिवशी 150, 200 रुपये किलो बोटींवर आहे.
हो, त्या दिवशी आलतो तेव्हा काकीने सांगितलं.
हा त्या दिवशी होता 200, आता डबल भाव झाला. गिराकावर आहे, गिराकावर असते सगळं. आणि बोटींवर जसं कमी बोटी असल्या नाही मग कमी कमी म्हणजे जास्त पैसे, आणि जास्त बोटी असल्या रोजचा भाव बदलते रोजचा.
हा बरोबर, मग रेट आपला टाईट असते का? बरोबर.
गिराक काय बोलते, 200 रुपये किलोने दाखवतो तेव्हा असते तोच भाव आम्ही सांगतो, आणि जेव्हा जर जास्त असला तर आम्ही जास्तच सांगू.
हा एक दिवसाला आपला भाव बदलत असते.
दिवसाला नाही, सकाळचा भाव संध्याकाळी 2 वेळेला बदलते. सकाळी 300 असला तर संध्याकाळी 400, फरक पडते दिवसाला जसा घेतात.
अरे बापरे.
आता आमच्या जवळ ना 250ने घेतलं मग तिनं पण 50-50 पाहिजेत ना, 20-50 रुपये, मग त्या 300ने विकतात.
हा बरोबर,
आमच्याकडनं 500ने घेतलं का त्या 550ने विकतात. ऐसा आहे. तिनं पण मेहनत आहे ना, मग तिनं पण पाहिजे.
असं बरोबर,
ऐसा आहे.
असं बरोबर आहे बघा. सकाळी जरी भाव वेगळा असला तरी दुपारी असं भाव म्हणजे संध्याकाळच्या टायमाला भाव वाढतं किंवा कमी होतं, बरोबर की नाही?
रोजचा बदलते, रोजचा बदलते.
रोजचा बदल. चला सकल्या मासाचा रेट. आणि हा अजून 300 रुपये.
बोललो त्याला ती हलवा 500 रुपये, ऐसा 400.
हलवा कसा आहे काका? 500 रुपये हलवा. 400. चालेल चालेल. कुपा
रोजचा भाव बदल. कुपा तो 200 रुपये किलो आहे.
यो
खवली कुपा 200 रुपये किलो, तेली कुपा 100 रुपये किलो.
तेली कुपा,
एक तेली कुपा 100 रुपये किलो असते, खवल्या 200 रुपये किलो.
तेली कुपा 100 रुपये किलो आहे. खावल्या 200 रुपये किलो. तेली कुपा आणि खावल्या कुपा.
रोजचा भाव बदलते.
सारी जरी चोली रेशमची आणीन तुला मी भारी जरी, आणीन तुला मी भारी जरी. पैठणी शालू अंगाव घालू, नाचताना मोर त्याचे पदरावरी, नाचताना मोर त्याचे पदरावरी.
काय आहे, काय घेतलास?
मी पापलेट घेतली. आज पापलेट वालच पापलेट घ्यावायला लागली.
पापलेट घेतलीस? अरे बाबा, पापलेट वाला पापलेट घ्यायला आलाय.
500च्या कमी नाही विकली मी.
चला, आज मार्केटमध्ये सुरमईचा भाव खूप आहे. आज सुरमई जरा महाग आहे. त्या दिवशी मस्त 200-200 रुपयाला सुरमई बघितली, आज जराशी महाग आहे. पापलेट कसे?
1500 रुपये.
1500 रुपये किलोने. आताच रोहन दादा घेऊन गेला बघा पापलेट 1500 रुपये किलोने. 4 झालं किलोला. हलव्याची साईज बघा, 400 आणि 500 रुपये किलो आहे हलवा आज. चला आज हे बघा, तरी पण सगळा होता ना, तांबी मोती, ताम, नारबा आणि मासा, गोल मासा होता बघा आज ताईकडं आपल्या.
ताम होती, नारबा होता, मासा, गोल मासा होता.
पण आता बघा सुरमई राहिलंय, हलवा राहिलाय.
सुरमई राहिला, हलवा राहिलाय, पोपट मासा.
यो वाटा लावलास, कसा लावलास यो?
तो 350ला पूर्ण.
350ला पूर्ण. आणि पोपट मासाचा काय आज भाव?
150 रुपये किलो.
150 रुपये.
250. 600 रुपये किलो.
सुरमईला भाव आहे ना आज?
आज सुरमई जास्त महाग.
तुम्ही विचारत असताना मार्केटमध्ये त्या दिवशी स्वस्त, एकदम स्वस्त होती सुरमई, 200 रुपये किलोने आज भेटत होती आपल्याला. पण आज ताई काय भाव आहे आपल्या इथं?
450 रुपये किलो.
450 रुपये किलो आहे ना. बघा रोजचा भाव आपला काय ना काय बदलत असते. बांगड्यांचा काय भाव आहे? 150 रुपये किलो. हा हे बघा, त्या दिवशी 1200 रुपये किलोने भेटत होते, ते आज 1500 रुपयाला मोठी कोलंबी, टायगर प्रॉन्स एकदम.
आज कोलबी ना ती जास्त निघाली.
याचा काय हा, महाग आहे ना. याचा काय आहे? वाटा लावला हो?
200 रुपये वाटा.
200 रुपयाला वाटा लावलाय बघा. आज साईज थोडी कमी आहे बोंबलांची, पण हाय चांगल्यापैकी साईज आहे तरी पण. याचा वाढलाय म्हणून आज भाव,
आज माल कमी आहे तो.
माल कमी आहे आज तो. हे बघा, जे टायगर प्रॉन्स आहे ना, माल कमी आहे, त्याच्यामुळे आज त्याचा भाव वाढलेला आहे. यो कसा वाटा लावलास ताई?
मार्केटमध्ये पुरा एवढाच होता.
300ला लावलास. ह्या काय बोलता?
आज एवढंच निघालं,
एवढंच निघालाय.
संपले थोडे आले ते.
अच्छा,
आली का?
असं याला पापलेटांचा. अरे बाबा नाही ना काकू, काय भाव लावला पापलेटाला? साईज प्रमाणे आज पापलेटांचा भाव आहे बघा, 1400-1500 रुपये. हे घेतलं तर किती बसतील किलोला? 5 बसतील आणि हे 4 5-6 बसतील. हे पण साईज बघा, 5-6च्या म्हणजे ही छोटी साईज आहे थोडी, हे 5 बसतील किलोला. सफेद पाण्याचे पापलेट, खापरीवाले पापलेट नाही दिसत आज मार्केटला. चला आता मावरा तोच आहे सगळा, जे काय भाव होता तो मी तुम्हाला दाखवला सगळे मच्छीचा, खुप्याचा वगैरे, पोपट माशाचा, सकल्याचा, आणखीन सुरमईचा भाव दाखवला. मांदेलीचा भाव सांगू का? मांदेली कशी आहे? हा 100 रुपयाला आहे बघा मांदेली. आणि यो 200 रुपयाचा असा वाटा लावलाय कोलंबीचा. कोलंबीचा 4-5 दिवस स्वस्त होती ना, आज महाग झाले. हा ताई आपल्याला सांगते बघा, महाग होती मच्छी आता स्वस्त, सॉरी स्वस्त होती मच्छी आता महाग झाले. चालेल. यो यो कसा वाटा लावलास? 300ला वाटा लावलास. ओके.
सगळ्या बोट्या दिल्या नाही, तसं नाही ना. अख्खी झाली आम्हाला घेवायला.
पाण्यातली राणी, राणी मासा. बॅकग्राऊंडला मीच व्हॉइस देते. टाना ना टाना. सगळी 200ला बाबा, सगळी 200ला बघा. अच्छा, वाकट्या, माकलं, कोलंबी, हेच सगळा मावळा आपल्याला भेटते. आता काकूसा सांगतात मला की तू लवकर नाही येस, लवकर जर मी तुमचा भाव उठा लागला तर काय माहिती कुठं जाईन मी पण. <laughs> चला बाकी ब्लॉग इथंच संपवते, बाकी जास्त मोठा ब्लॉग खेचत नाही, लेट आलो ना तरी पण जाऊ दे. आता येन परत आलो ना, हा परत आलो ना रविवारी का आपण जरासं लवकर येऊया. हा जरासं लवकर डोला उघडूया. आज 7लाच आलोय, एकदम कडकडीत ऐसा कापत आलोय. बाकी चला व्लॉग इथंच एंड करते. अजून काय मावरा तर दिसत नाही मला.
चावा मारले वाघरेव तसाच.
चला पूर्ण कमी आण, बोटी कमी आण, म्हणून आज जरासा भावायचा जमीन म्हणजे आसमान चिवलाय असं बोलू नाही शकत, पण हाय भाव. बाकी चला व्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. छोटासा व्लॉग होता, लगेच अपलोड करीन आजच रविवारीच. बाकी भेटूया एक अशी चमकदार रेसिपीच्या व्लॉगमध्ये. रविवारचा आपला रेसिपीचा प्लॅन झालता, पण तो जरासा कुठेतरी विस्कटला, कारण आपले लग्न हल्दी असं सगळे व्हिडिओ येत असतात, म्हणून जरा करू आपण, करू 100%. चला व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा.
50K लवकरच.
जास्त 50K लवकरच बोलते. Thank you.
लवकरच होतील 50K.
होतील ना?
होतील आता, काय मेहनत करतोस तवरी.
अरे बाबा धन्यवाद धन्यवाद, मन खुश केलंय ने. चला भेटूया पुढच्या, आता कधी येईल तो
पार्टी 50Kची.
याच्या इथूनच मच्छी न्यायची आणि यालाच आपण पार्टी देऊ. अरे सर लय दिवसांनी सर, बरे आहात ना? अरे मस्त. मच्छी घ्यायला आलात? ओके. आपले KDS चे सर, तुम्ही व्लॉगमध्ये बघितला असाल त्यांना खूप वेळा. चालेल, thank you. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. येऊ परत मार्केटचा व्लॉग काढायला तेव्हा. काय आई काय बोलतं?
काय बोलतोस? कोलबी आहे.
कोलबी आहे, कोलबी आज आहे. आज जरासा लेट आला ना, लेट आलो पण माव हा म्हणजे कसं आता मी लेट आलोय ना, आता पब्लिक संध्याकाळी येईल, म्हणून संध्याकाळी मावरा असेल, संध्याकाळी या तुम्ही आलात तर.
मार्केट फुल झालेला रविवार.
चला संध्याकाळी असेल ना, या लगेच ब्लॉग टाकील यो.
संध्याकाळी आहे.
या ब्लॉग बघून थोडासा मार्केटला भाव जास्त आहे, कारण आज बोटी थोड्या कमी आहेत. हा या साईडला बघू शकता, त्या दिवशी किती बोटी अशा भरलेल्या होत्या, आज थोड्या कमी आहेत म्हणून. बाकी चला ब्लॉग आवडला तर किती वेळा बोलू, ब्लॉग आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया, बाय. चला.